नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या आधार कार्डला कोणता नंबर लिंक आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? तर आपण या व्हिडिओत पूर्ण माहिती बघणार आहोत. माझं नाव आहे प्रदीप आणि आपण पाहता Shetkarihaftaa या चॅनल. तर चॅनलवरती नवीन असाल आणि सरकारी सेवा, डिजिटल टिप्स अशा महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर तुम्हाला आपल्या मोबाईल नंबर कोणता लिंक आहे, आधार कार्डवरती तुम्हाला ओ टी पी जात असेल आणि आपला आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. कोणतंही ब्राउझर ओपन करायचं. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड असं टाईप करायचं. टाईप केल्यानंतर तुम्हाला सिंपल सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर माय आधार वेबसाईट असेल ती वेबसाईट तुम्हाला ओपन करायची. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे गेट आधार जे ऑप्शन असेल त्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला चेक the status असेल, चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचे आणि चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात खाली चेक आधार व्हॅलिडिटी आपल्याला इथे जी वेबसाईट दिसेल ती वेबसाईट आपल्याला क्लिक करायची. क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला आपला आधार कार्ड नंबर असेल तो इथे एंटर करायचा आहे. इथे बघितलं आहे की यामध्ये तुम्हाला एंटर आधार कार्ड, मी एक आधार कार्ड पेस्ट केलेला आहे. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जो कॅप्चा दिलेला असेल तो कॅप्चा आपल्याला इथे टाकायचा आहे, म्हणजे टाईप करायचा आहे. तर एक्स केलं आहे सेवन आर. यानंतर तुम्हाला प्रोसेसवरती क्लिक करायचे आहे. प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा शेवटचा जो आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर तुम्हाला सिक्स सिक्स एट हा जो आधार कार्ड नंबर आहे तो पहिल्यांदा यामध्ये तुम्हाला दिसणार आहे आणि तो तुमचा अपडेट आहे. जर याच्यामध्ये नॉट मॅपर असेल तर त्यामध्ये तुम्ही समजून जायचं की या आधार कार्डला कुठलाही मोबाईल नंबर लिंक नाही. आता सोप्या पद्धतीत तुम्ही हे पद्धतीनं चेक केलं असेल, हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा. असेच आपल्या नवीन अपडेट आणि नवीन माहितीसोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.